मित्रांनो अ, नमस्कार. आज अमरापूरच्या मैदानात आलतो आणि अमरापूरच्या मैदानात अ, कोणाला वाटत पण नसेल की अ, इथं ह्यो पायरा होऊ शकतो आणि ह्या पायऱ्याने एक नंबर केला आणि घरणिकीकरांचा राजा आणि अ, नानांचा आदत बच्चा, स- सरांचा आदत बच्चा अ, सुंदर गाडी खूप सुंदर पळाली. अनेक लोक म्हणत होती फलटणच्या मैदानावर ही गाडी हाणाय पाहिजे होती, एक नंबर झाला असता फलटणला सुद्धा, कारण अ, गाडी ते गाडीला तेवढा गॅसच लागत होता. आज गाडीला म्हणजे लागल असं लोकांची अं, वाटत होतं आणि आज खरोखर लागला गॅस. काय सांगताल ना?
नाही, गॅस लागला गाडला, गाडी चांगली पळाली, त्यामुळे काय विषय नाही.
हम्म. ना ना काय वाटतं हो, म्हणजे राजा पण सरळ पळणारा बैल म्हणजे एकदम स्टेट.
दोन्ही सरळ सरळ मार्गे लागेल ना बैल, दाबा दाबी नाही, वळावडी नाही, सीधा आपलं रान काढते ते पुढं.
बर बर, ही डोक्यात पायरा तुमचा किती दिवसापासून होता तुम्हाला तुम्हाला वैयक्तिक?
जी सरांनी बरेच दिवस झाले डोक्यात आणून ठेवलं होतं, म्हणजे आज योग आला.
हम्म. बर, आता पायरा कसा झाला सरांना विचारूया. सर, कसा झाला पायरा काय?
काय झालं होतं, आमचे मित्र सहकारी रणजित बनसोडे आणि मी फोनवर बोलत होतो. बनसोडे साहेबांना म्हणलं काय चाललंय नियोजन, तर म्हणले ते मी पवन यादववर अमरापूरला चाललोय. मला माहित पण नव्हतं अमरापूरला मैदान आहे. बनसोडेंना सांगितलं, मग म्हटले पायरा करायचा का? मग आम्ही बाबूला कॉन्फरन्सवर घेतलं, तेव्हा बाबू धारा काढत होता. बाबूला म्हणलं काय काढतोय, तर बाबू म्हटले आम्ही धारा काढतोय. <laughs> म्हटलं मग काय नियोजन आहे, तर बाबू म्हणले आज बैलाला फेरे घालायच्यात, अकरा तारखेला बैल फलटणला पळणार आहे, त्याच्यामुळं पाच सहा दिवस आरामात ठेवायच्या अगोदर आपण फेरे काढणार. म्हटलं फेरे काढण्यापेक्षा अमरापूरला मैदान आहे करू. मग बनसोडे रणजित बनसोडे यांनी थोडंसं सांगितलं बाबूला आणि मग बाबून होकार दिला. त्याबद्दल बाबूच मी खऱ्या अर्थानं आभार मानतो, कारण एवढा नामांकित पुसेगाव हिंद केसरी असणारा बैल आपल्या एका शब्दावरती आला. सर्वप्रथम मी, कारण आजकाल पायऱ्याला फोन करायला खूप विनवण्या कराव्या लागतात, दोन फोन, चार फोन, दहा फोन, तेव्हा कुठेतरी पैरे करू हो म्हणतो. तर बाबून आम्हाला हो म्हटला, त्याबद्दल बाबूच आभार मानतो. आणि मोकळ्या मनानं पायरा झाला, साडे दहा वाजता पायरा झाला, म्हणजे धारा काढता काढता झालेला सुरू झालेला प्रवास हा आता काही एक नंबर वरती आला. खूप भारी वाटते आणि छान गाडी पळाली.
बरं आता अं, रणजित सर, कसा तुमच्या डोक्यात आला की आज पायरा करावा?
नाही, सकाळी उठलो होतो, सरांचा फोन आला, काय चाललंय आज नियोजन काय आहे, निघालो म्हणजे अमरापूरच्या मैदानाला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणले मग आपण जाऊया का, आपलं चेष्टवारीचा विषय चालला होता. तर आम्ही बाबूला कॉन्फरन्स घेतला बाबू शेटला, आणि बाबू शेटने बी चेष्टवारी आम्हाला हो म्हणले आणि डायरेक्ट गाडी मैदानात आली.
हम्म.
गाडी ती चांगली पळाली. फलटणमध्ये परवा गाडी ती सुद्धा गाडी एक नंबर करू शकते, पण प्रेक्षकांच्या जरा अर्थामुळे परवा दिवशी आमचा थोडा प्रॉब्लेम झाला, पण आज ती इच्छा पूर्ण झाली.
हा. हा. तुम्ही इच्छा पूर्ण केली, पण आमचं फेऱ्याला वासरून यायचं होतं आज, तुमच्यामुळे या फेऱ्याला नाही पडला आमच्या वासरू.
नक्कीच नक्कीच पुढच्या वेळेस राजा पण मिळाला ना, आम्ही सरजावरला पण तुम्हाला एक मैदान देऊ फेरा.
बर, फेरा का मैदान?
नक्कीच नक्कीच देऊ, मैदानाला बी देऊ, काहीच अडचण नाही.
बर, कशी पाहिली काय गाडी आज? सगळ्याला वाटत होतं तुम्हाला पण.
आज आज कसं आहे, हे नियोजन माहीतच नव्हतं.
हम्म.
सकाळी बाबूचा आणि अण्णाचा मला फोन आला, मी निघालो होतो दुकानला.
हम्म.
मग हे मला दोघं म्हणलं थांब की आजचा दिवस आपण आड्याला जायचं आहे अमरापूरला.
हम्म. हा.
मग मी म्हणलं अरे पायरा तर कुणाचा माहित पण नाही काय नाही.
हा.
तर म्हणला सरांचा सुंदर आहे आणि जाऊ.
हा.
आम्ही एक वाजता अड्ड्यात पोचलोय.
बर.
हा, एक वाजता अड्ड्यात पोचलोय आणि मग तास एक नंबर आलं तर म्हणलं काय प्रॉब्लेमच नाही, आपल्याला माहित आहे दोन्ही बैल ठाम आहेत पहिल्यापासून, त्यामुळे कोणतंही तास आलं तर आपण आज बाबूल सकाळीच म्हणलो मग आपण एक नंबर करूनच घरी जायचं.
हम्म. बर. हम्म.
हा, आता मी पंधरा दिवस झालं गावाकडेच आहे, तीन अड्ड्यावर गेलो, तीन अड्ड्यावर एक नंबरच करून आलोय, असं झालंय.
बर, आता अं, ह्यांचा म्हणजे विषय कसा होतोय, सरांनी तुम्ही एवढा पायरा म्हणजे आता कसं समालोचक तुम्ही म्हणजे पैर पण जुळवता म्हणजे.
नाही नाही पहिल्या वेळ काय जुळवत नाही. सरांचा आपला आम्हाला असाच फोन आला होता, तुमचं काय चाललंय वगैरे काय, आणि त्यातनं मग हे विषय झाला.
बर. हा.
मग असं आम्ही चेष्टावर बाबूला फोन केला होता, मी बाबू पुढचं नियोजन काय आहे, कशा कसं बघ काय वाटचाल तुमची आहे काय, त्या हिशोबाने बाबूला फोन केला.
हम्म. बर बर.
बाबू शेठ म्हणले आम्ही आज फेरा काढणार आहे बैलाला.
बर.
मग सर म्हणले कशाला फेरा, मग आपण आज गाडीच पळवू.
बर. काय तुमचं नियोजन काय असतं घरचं काय?
माझं काय
घर आपलं दावे काय ते? हा.
माझं कास्तरखंड्याचं दुकान आहे आपलं, म्हणजे टेंडर्स पुण्याला एक आहे, नेवाळा मुंबईत आहे, माझं बाणेरला हॉटेल आहे.
हा. बर. हा. बर. मित्रांनो, यांनी एक मथुरचे रील्स पुकारली होती आणि दहा मिनिटात एक लाख लोकांनी बघितली होती. काय सांगचाल?
नाही, वास्तव आहे ते, वास्तवातलं सत्य लक्ष जागा कोण घेऊ शकत नाही.
हा. हा.
त्याच्या मागं बिनजोडचे क्षेत्रामध्ये मथुरनं
काय होती, काय काय विषय होता, काय कसं पुकारलेलं ते म्हणजे ते?
लक्षाचा इतिहास होता, लक्षाचा इतिहास होता आणि मथुरचा इतिहास होता.
हा. बर.
म्हणजे आतापर्यंत लक्षानं पहिला जे लक्षानं पहिलं जिथं हार पत्करली तिथं त्या विरोधकांनी विजय साजरा केला होता.
हा. बर.
आणि मथुरनं परत पहिली हार केली तेव्हा विजय विरोधकांनी साजरा विजय केला होता.
हा.
पण त्यावेळी मी सांगायला त्यावेळी सांगायला राहिलं होतं, त्यावेळी जेव्हा लक्षाची गाडी पहिल्यांदा मारली ते सोनारपाड्याचा मानकी आणि कन्हैया होता आणि दुसऱ्या वेळी सोन्या आणि बकासूर होता.
सुचलं कसं तुम्हाला एकूण? हा. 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 बर.
तो इतिहास करायला बी सोनारपाडा पुढे होता आणि हे इतिहासाला सोनारपाडा पुढे होता.
हा.
त्यावेळी थोडंसं मी बोलायला त्या ह्याच्यामध्ये सुचलं नाही, पण हा अगदी म्हणजे नाही का.
सुचलं. हा. पण मित्रांनो, दहा मिनिटात एक लाख व्ह्यूज म्हणजे सर आता इथं सर दहा मिनिटात एक लाख व्ह्यूज गेले त्यांना त्यावेळी.
नक्कीच, कारण अं, ज्यावेळेस एखादा समालोचक बोलत असतो त्या समालोचकाच्या वाणीतून खऱ्या अर्थानं प्रेक्षकांच्या मनामध्ये काय आहे हे ज्या समालोचकाला कळतं तो खरा समालोचक असतात. तसंच रणजित बनसोडे हे महाराष्ट्रातील एक नामवंत समालोचक आहेत. आपल्या मधुर वाणीनं, आपल्या अमृतवाणीनं अनेक महाराष्ट्रातील बैलगाडी जे र- रसिक प्रेक्षक आहेत त्यांच्या मनावरती अधिराज्य करणारा समालोचक म्हणून रणजित बनसोडे यांच्याकडे पाहिलं जातं. नक्कीच चांगलं काम करतायत, आज त्यांच्यामुळे आमच्या पायऱ्याचा योग जुळून आला, त्यांचं देखील आभार.
म्हणजे आज त्यांनी पहिल्यांदा हसत हसत पायरा केला आणि एक नंबर केला, तर गुलालाच किंग म्हणायला लागेल त्यांना. बाबू शेठ, तुमच्याकडे तू शेवट कसं काय आज नियोजन केलं काय?
काय नाही, तीच सरांचा आधी फोन आलता, परत यांनी केला पळूया म्हणलं आपण, आपलं फेरा काढतो आपल्या राजाला, पळूया म्हणलं आपण.
हा. हम्म. हम्म. हा.
ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.